घरगुती वापरासाठी असलेल्या नळ संयोजनांचं थकीत देयक चालू वर्षाच्या मागणीसह पूर्ण भरणा केल्यास प्रशासकीय आकारामध्ये शंभर टक्के सूट लागू करण्यात आली असल्याची माहिती महापालिका आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव यांनी दिली आहे. ही योजना एक सप्टेंबर ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत लागू राहणार आहे. वरील योजनेचा लाभ घेऊन थकीत आणि चालू पाणी देयकाची रक्कम पूर्णपणे भरून त्यावर प्रशासकीय आकारामध्ये शंभर टक्के सूट सवलत योजनेचा लाभ नागरिक घेऊ शकतील. या धोरणात्मक निर्णयापूर्वी ज्या घरगुती पाणी बिलधारकांनी पाणीपुरवठा देयकं जमा केले असतील, अशांना सदरची योजना लागू होणार नाही. तसंच व्यावसायिक संयोजनांना देखील ही योजना लागू होणार नाही, असं महापालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.